इंडिया बस आता अजून दोनच तास मग आपली भेट होईल दोन वर्ष झाली ना भेटू त्या दिवशी जर तू साथ नसती दिलीस ना बाबा तर काय ऐकतच नव्हता बघ बाबा ऐक ना मी काय म्हणतो मी जाऊ ना युएस ला मास्टर्स करायला काल रात्री बोललास की सकाळी बोलू म्हणून बोल ना अरे प्रतीक नको रे अष्टकडून या नव्या फ्लॅटची ए एम भरतानाच नाकी नऊ वाली अहो पन्नास लाखाचा तर प्रश्न आहे बाकी स्कॉलरशिप मिळणार आहे मी पण करेन ना तिथे पार्ट टाइम जॉब बघतो सगळं अरे ते सगळं ठीक आहे पण हातातली चांगली दहा लाख पॅकेजची नोकरी सोडून का म्हणून परदेशात जायचं चांगलं चाललंय की नको माझी संपत्ती नाही उदया निर्णय अरे बाबा काय रे काय मग काय म्हणत प्रत्येकचे बाबा जाऊ दे ना लेखाला युएस ला जाऊ दे काय तू आपली नेहमी तुझ्या लेकाचीच बाजू घे पन्नास लाख आणायचे कुठून पण त्याचे सगळे मित्र जातात ना मग त्याला इतकं म्हणण्यासारखं वाटत ना ही बरोबर आहे ग पण पैशात असो नाही ना आणता आहे तुम्हीच नेहमी स्वतःच्या नशिबाला दोष देत म्हणताना की परिस्थितीमुळे चांगले मार्क्स असून देखील इंजिनियरिंगला आता नाही आलं आणि क्लर्क झालं बरोबर आहे पण आता पणबीन काही नाहीये प्रत्येकचं स्वप्न तेच आपलं स्वप्न आपण एक काम करूया आपण दोघ पण पीएफ लोन काढूया आणि हवं सोसायटी पण घेऊ आणि हल्ली एज्युकेशन लोन पण मिळतं ना पन्नास लाख रुपये जमतील खरे आणि आणि एकदा का प्रतीकला चांगली नोकरी मिळाली ना की दोन वर्षात फेडून टाकेल तर सगळं कर्ज काय प्रतीक येस yes, आई I... बघ तू हो। हो मला एकच लक्षात ठेवायचं आई बाबांचं एकच स्वप्न तू हो तसं स्वप्न पूर्ण करायचं आणि मगच भारतात यायचं आम्हाला भेटायला होय बाबा मला आहे की तुम्ही तुमच्या जीवनभरच्या पुंजीवर मला शिकायला पाठवत आहात कर्ज काढतात मी एम एस पूर्ण करेन नक्की पूर्ण करेन करेल आई झाले का आपले स्वप्न पूर्ण कॅम्पस इंटरव्ह्यू मध्ये मला चांगल्या पगाराची नोकरी पण मिळाली आहे आणि ही बातमी मी पहिले तुलाच सांगणार मेरी मदर इंडिया मी येतोय चला निघायला हवं प्रतीकच्या प्लेन ची वेळ झाली प्रतीकला आणायला एअरपोर्ट वर जातोय येतो ग बायको मामा आई कुठे अरे ती दमली होती ना म्हणून नाही आली अशीच करते पंधरा दिवसांपूर्वी फोनवर सांगत होती मी नक्की येणार एअरफोनला तुला भेटायला आणि नाही आली मला मास्तर काल्याला भेटायचं होतं ना तिला रे वेडा किती माझं बाण आई वेदा आहे ठीक आहे ऑर्किडची फुलं आई तुझ्या आईने तुझ्यासाठी पाठवले अरे म्हणून केली संध्याकाळी गाडी आणून ठेवली आईच्या चांगलंच लक्षात असत कि मला ऑर्किडची फुलं आवडतात था। आई थँक यू पण मी आईशी नाही बोलणार सांगून पण नाही आली मी आईशी कट्टी बघूया तुला जमत का बाबा बघ ना मी दोन वर्षांपूर्वी अमेरिकेला मास्टर्स करायला जाताना तिच्या अंगात किती ताप होता तरी आली होती की नाही मला सोडायला आणि आज मला तिला भेटायची किती इच्छा झाली आहे पण नाही हो। तू बघ कट्टी म्हणजे कट्टी अरे त्यावेळेला तू तिला दोन वर्ष दिसणार ना म्हणून झेपत नव्हतं तरी आधी होती चल बॅग देखील टाक गाडी बरोबर मेंटेन करत नाही किती खराब झाली आहे बिघडला असतो आईला बाबा फक्त मला काही चिडून बोलणार नाही पूर्वीसारखा सारखा पूर्वी गाडीला काही बोललो की कसला चिडायचं झालास रे दोन वर्षात म्हातारा झालास हो रे झालंय खरा म्हातारा या दोन वर्षात सगळं काही बदल खरं मुंबई किती बदलली रे आता मेट्रो सुरू झाली ना किती नवीन बिल्डिंग्स दिसतायत बाबा मस्त वाटत रे परत मुंबईत येऊन शेवटी ईस्ट और वेस्ट आपली मुंबईच बेस्ट दमलांस काय रे बाबा जास्त काही बोलत नाही रात्रीचे

एवढा पण म्हातारा नाही झाला तुझा बर ठीक आहे बाबा माहिती आज एअरपोर्ट ला उतरल्यावर आईला एक गुड न्यूज देणार होतो मी तेच ठरवून बाहेर आलो होतो मला सांग आईलाच सांग बर तिला आठवतोय बाबा जेव्हा मी मास्टर्स करायला बाहेर जायचं असं म्हणालो तेव्हा तू अजिबात तयार नव्हतास आईने हिंमत दाखवली आणि म्हणाली जातो होईल सगळे बघ बाबा झाले सगळे मी मास्टर्सची परीक्षा देऊन आलो पण डिग्री मिळणारच हो रे पन्नास लाखाचा आकडा ऐकून मी तर घाबरूनच गेलो होतो पण रोहिणीने हिंमत दिली कुठल्या कुठल्या सेव्हिंग कागदार उतरवल्या घर गाण टाकलं माय मम्मी इज द स्ट्रॉंगेस्ट माहिती बाबा माझ्या परीक्षेत डिस्टर्ब नको म्हणून गेले पंधरा दिवस ती फक्त मेसेज वर बोलतोय काय भेट आहे ना म्हणून मला तिला भेटायला हवी होती एअरपोर्ट करायला बाबा ऐक ना दे मला मी आईला भॉक करतो जाऊ लहानपणी करायचं तसा तूर आहे अरे तू काय चेष्टा करायची वेळ आहे का ते ते तो ते तो ते E aí aí, aí. आता लवकर बाहेर मी आलोय

मी काही आता जास्त दिवस जगण जगेन असं वाटत नाही <coughs> गप्प बस काही होणार नाही तुला प्रतीक ना की बघ कशी उठून बसशील तू ते नाही हो आता मी काही जगत नाही ऐक ना माझ्या काही इच्छा आहेत तुम्ही कराल पूर्ण आतापर्यंत असं कधी झालंय कि तू मागितलं आणि मी दिलं नाही सांग काय करू शकतात येईपर्यंत खुशालीचा मेसेज पाठवायचा तू सांगतेस म्हणून आपण तुला सांगूनच करणारा अमेरिकेला जातात अंगात ताप होता त्यानंतर तिची तब्येत आणखीन बिघड सांगला किरण सूर मी खूप घाबरलो होतो पण मोहिनी मनाना खमदेर होती बोलली हाइट करेन आधार असे आपण दोघं मिळून करू आजो रे आम्ही आलो आलो तुम्हाला काय सांगितलं तुम्ही अरे मला खूप ना वाटलं तुला फोन करून सांगावं म्हणून पण तुझ्या अभ्यासात जरा पण डिस्टर्ब नको म्हणून तुला कळवायचं नाही असं तिने सांगितलं होत मला म्हणजे परीक्षेच्या आधी पंधरा दिवसांपूर्वी तिला कॉल केला होता म्हणजे तो वीडियो कॉल के होता तो कभी तो घटना नहीं तो, तो बड़ा ले रेंज नहीं है अरे भी वो तो ना थे अच्छा तो बाकी है लक्ष्य के दोस्त आ

पंधरा दिवसांनी येतोच आहेस ना भरतात तेव्हा एअरपोर्टलाच भेटू चालेल आहे पण रोज मेसेज हो रे माझा पण जीव अडकलाय म्हणजे म्हणजे माघाचे पण ये लवकर तुझी हो आई मला पण ना तुम्हाला कधी भेटत असं झालंय

कृष्ण रे नाही गेली आणि माझं स्वागत तसलं करतो कृष्णगुच्छदेव हाय अरे बाळा तू अमेरिकेहून परत आल्यावर तुझं स्वागत आर्किडच्या फुलानीच करायचं असं मला तिने बजावून सांगितलं होतं प्रतिकला एअरपोर्टला आणायला मला काही यायला जमणार नाही पण मग काय नाही प्रत्येक भारतात उतरला ना की त्याचं स्वागत ऑर्किडच्या फुलांनी करायचं त्याला खूप आवडतात ऑर्किडची फुल नक्की फक्त लक्षात ठेवी मी फक्त तिची इच्छा पुरी केली रे तिची इच्छा आठ दिवसापूर्वीच गेली रे ती ऍडमिट असतानाच सगळ्यांना सांगितलं होत कि कोणी भेटायला येऊ नका त्यामुळे आठ दिवसात कोणी विचारलं तर सांगतो बरी आहे लवकरच सोडतील पण का बाबा फक्त तुझ्यासाठी रे तिच्या मृत्यूची बातमी कळली तर परीक्षा सोडून येशील आणि आपलं सगळ्यांचं स्वप्न भंग होईल हे तिला नको होतं स्वप्न पूर्ण झालंय बाबा मला चांगल्या पगाराच्या नोकरीची ऑफर मिळाली आणि ही गुड मी सगळ्यात आधी आईलाच देणार होत रोहिणीला दिलेल्या वचनाच आता इतकं ओझं झालंय ना प्रतीक वाचन दिलं म्हणण्यासारखं करते भारतात पर्यंत मी गेले हे त्याला सांगायचं नाही तो येई पर्यंत त्याची आई गेली हे त्याला कळता का बन गेले आठ दिवस मी नेहमीप्रमाणे ऑफिसला जातोय बायको आजारी आहे सांगून पूर्वीसारखाच जरा लवकर निघून हॉस्पिटलला जातोय आणि रात्री उशिरा घरी येतोय कुणाला संशय येऊ नये म्हणून बाबा तू हे माझ्यासाठी केलास ना किती वेदना झाल्या असून तिच्यासाठी तिच्या तुझ्यावरच्या प्रेभासाठी गेल्या आठ दिवसात मी मोकळेपणाने रडलो देखील नाही रे <laughs> जाईला लवकर घरी घेऊन ये बाबा अरे काय बोलतोय गेले <laughs> <laughs> आठ <laughs> दिवस तिला शवागारात ठेवलंय सगळ्यांना कळू आणि आजच अंत्यसंस्कार करू गेले आठ दिवस अर्जावर ओझ ठेवून वावरतोय ते ओझ <laughs> フフフ